Welcome back to our channel. कसे आहात सगळे? बरे आहात? तर मी आले आहे गावी. इथे आहे साईराणी, माझ्या बहिणीची मुलगी रिया. तर आम्ही आता चाललो आहे शेताला, बघू शकताय. आणि तिकडे माझी आई पण आहे, चालली आहे.
हे आई पाठी
आणि स्टे ट्यून.
आई आई
कुरकुरे घेऊन शेताला. ज्वारीचं शेत आहे सगळीकडे.
हे बघा आमचं कुकुर आहे.
मस्त क्लायमेट आहे सगळीकडे, छान छान. स्टे ट्यून. आता बोलूया शेतात गेल्यानंतर. Bye bye.
हाय.
हाय, आम्ही आता शेतात पोचलो आहे.
आणि त्यांनी अजून बॅकच आहे, आपण विन होणार.
हो, आणि ही आमची विहीर आहे. तिकडे माझे पप्पा आहेत, म्हणजे आमचे अण्णा, आम्ही त्यांना अण्णा म्हणतो.
आणि अण्णा
अण्णा हाय करा.
हाय करा हो. हाय सर.
ही ठमाबाई सांगते हाय.
मी
पडशील पडशील. चला तिकडे चला.
तिथं आहे का जायचं?
नाही, तिकडे जायचंय, चला चलो.
ओके, चला. हाय हाय बाय बाय.
कम हम्म, इकडे बा.
कितना का जायचं?
तिकडून का जायचं म्हणजे पडशील ना तू. तिकडे पाय झाले, पायवाट झाली ती बाळा ऑलरेडी. काय?
तू हे कराय नाही म्हणून लाईट बंद कर, बंद केली म्हणतो आणि चालू करते का काय ते म्हणाल ते.
हम्म, हम्म,
ज्यादा.
हम्म.
mumma ये mumma.
हे आमचं शेत आहे आणि सगळीकडे आता सध्या ऊस आहे. हे माझ्या काकांचं आहे ॲक्च्युली. तिकडे वरती आहे ते आमचं आहे, पण आता तिकडे पाणी पाजले, सो मी नाही जाऊ शकत. पप्पा आमचे नको बोलले. आणि तिकडे वरती दिसते तिकडे डोंगर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि तिकडे पवनचक्की पण फिरतायत. खूप छान आहे इकडचं क्लायमेट. आता चार साडेचार झालेत, सो सगळं शांत शांत आहे, मस्त आहे. स्टे ट्यून. आणि आता त्यांनी जे काही खायला घेऊन आलेत, खाण्याचा कार्यक्रम तिकडे सुरू आहे त्यांचा. आम्ही पण आता मी पण जॉईन होते त्यांना. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.